डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान योजनेअंतर्गत शेतकरी गटांचे ग्रामस्तरीय प्रशिक्षण मौजे बोरीचीबारी आणि बिलकस, तालुका पेठ येथे घेण्यात आले. याप्रसंगी अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी पेठ यांनी सेंद्रिय शेती प्रमाणीकरण यावर्षी कुठल्या बाबी राबवायच्या त्याबाबत सखोल मार्गदर्शन केलंय. तसेच जीवामृताचा कसा वापर करावा याचं प्रात्यक्षिक शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन अविनाश खैरनार, तालुका कृषी अधिकारी पेठ यांनी करून दाखवले. मंडळ कृषी अधिकारी श्री संजय साबळे यांनी कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि SRT भात लागवड तंत्रज्ञानाविषयी मार्गदर्शन केलंय. कृषी पर्यवेक्षक प्रदीप कणखर आणि सहाय्यक श्री पंडित धुळे यांनी बीज प्रक्रियेविषयी मार्गदर्शन करून बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक करून दाखवलंय. पेठ सेंद्रिय शेतकरी उत्पादक कंपनीचे तज्ज्ञ प्रशिक्षक श्री मयूर भोये यांनी बीडी कंपोस्ट डेपो तयार करण्याचे प्रात्यक्षिक शेतकऱ्यांना करून दाखवलंय. याप्रसंगी मौजे बोरीचीबारी आणि बिलकस येथील सेंद्रिय शेती गटातील अध्यक्ष, सचिव, शेतकरी सदस्य उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.